डीबीटी ची ऑफिशियल वेबसाईट आहे फार्मर स्कीम ची ऑफिशियल वेबसाईट आहे तर इथे तुम्ही शकता नोटीस बोर्ड मध्ये ऑनलाइन लॉटरी लिस्ट ऑफ वेरियस स्कीम ऑफ एग्रीकल्चर डिपार्टमेंट डेट एकोणतीस डिसेंबर दोन हजार तेवीस एकोणतीस डिसेंबर आणि अठरा डिसेंबरला अशा प्रकारे दोन पीडीएफ इथे प्रसिद्ध करण्यात आले होते तर त्या पीडीएफ ची लिंक मी तशी डिस्क्रिप्शन मध्ये पण दिलेली आहे तसे तुम्ही इथे येऊन पण पीडीएफ डाउनलोड करू शकता तर इथे तुम्ही पाहू शकता एकोणतीस डिसेंबर दोन हजार तेवीस ची पीडीएफ आहे लॉटरी रिपोर्ट इथे तुम्ही पाहू शकता यामध्ये विविध शेतकऱ्यांचे नाव इथे आलेले आहेत यामध्ये मित्रांनो जवळपास एक लाख शेतकऱ्यांना विविध योजनेअंतर्गत अनुदान आणि लाभ इथे भेटलेला आहे तर, तर, तर ते कशा प्रकारे इथे तुम्हाला दाखवतो तर इथे तुम्ही पाहू शकता इथे ऍप्लिकेशन नंबर दिलेला आहे नंतर ऍप्लिकंट नेम म्हणजे अर्ज कोणी केलेला आहे ज्या शेतकऱ्यांचं निवड झालेली आहे त्या शेतकऱ्याचं नाव तुम्हाला इथे भेटून जाईल नंतर गावाचं नाव तालुका आणि डिस्ट्रिक्ट अशा प्रकारची संपूर्ण माहिती तुम्हाला भेटेल तसेच कम्पोनंट आता मित्रांनो जो काही शेतकरी आहे त्या शेतकऱ्याला कोणत्या योजनेअंतर्गत काय भेटलं त्याची पण माहिती इथे दिलेली आहे तर तिथे तुम्ही पाहू शकता स्कीम पाहू शकता बिरसा मुंडा कृषी योजना तर या योजनेअंतर्गत जे काही व्यक्ती शेतकरी एस सी एस टी कॅटेगरीमधून आहेत अशा शेतकऱ्यांना पी व्ही सी पाईप म्हणजे आता जो काही शेतकरी होता याने पी व्ही सी पाइपसाठी अर्ज केला होता तर तो लाभ त्यांना इथे भेटलेला आहे तर लॉटरीमध्ये यांचं नाव आलेलं आहे तर यांना या योजनेअंतर्गत लाभ इथे दिले जाणार आहे नंतर दुसरा शेतकरी पाहायला गेलं तर मिशन फॉर इंटरग्रेटेड डेव्हलपमेंट ऑफ हॉर्टिकल्चरल तर हॉर्टिकल्चर अंतर्गत त्यांना पॅक हाऊस इथे दिलं जात आहे जे काही पोस्ट हार्वेस्ट मॅनेजमेंटसाठी पॅक हाऊस असतं ते पॅक हाऊस म्हणजेच पॅक हाऊस म्हणजे काय असतं कांदा चाळ कांदा साठवण्यासाठी कांदा स्टोअर ठेवण्यासाठी हे पॅक हाऊस बनवलं जातं तर त्यासाठी या शेतकऱ्याची निवडी ते झालेली आहे तर अशी विविध योजना इथे दिलेल्या आहेत लॉ लो कॉस्ट ऑनियन स्टोरेज स्ट्रक्चर म्हणजे कमी कांदा स्टोरेजसाठी या योजनेसाठी इथे या शेतकऱ्याची निवड झालेली आहे नंतर इथे तुम्ही पाहू शकता कन्स्ट्रक्शन ऑफ न्यू वेल नवीन विहिरीसाठी या शेतकरीची निवड इथे झालेली आहे स्कीम पाहू शकता बिरसा मुंडा कृषी क्रांती योजना या योजनेअंतर्गत या, या शेतकरीची नवीन विहीर खोंदण्यासाठी इथे निवड झालेली आहे म्हणजे आता जवळपास चार ते पाच लाख रुपये नवीन विहीर खोंदण्यासाठी या शेतकऱ्याला इथे दिले जाणार आहे नंतर दुसऱ्या शेतकऱ्याला पाहायला गेलं तर इथे पण स्प्रेअर ऑपरेटेड पॉवर स्प्रेअर इथे दिलं जाते म्हणजे जे काही सिंचन असणार आहे ते सिंचन इथे या शेतकऱ्याला भेटले आहे असे विविध शेतकऱ्यांना जवळपास एक लाख शेतकऱ्यांना या योजनेअंतर्गत विविध अनुदान विविध कृषी अवजारे ट्रॅक्टर्स अशा प्रकारचे साहित्य या योजनेअंतर्गत दिले गेलेलं आहे यामध्ये जर तुम्हाला तुमचं नाव सर्च करायचं असेल तर तुम्हाला सिंपली या पीडीएफ डाउनलोड करून इथे राईट साईडला सर्च ऑप्शन येईल तिथे फक्त तुम्हाला तुमचं नाव इथे सर्च करायचं आहे इथून तुम्हाला कोणत्या योजनेअंतर्गत काय स्कीम भेटलेली आहे तुम्ही ज्या योजनेअंतर्गत अर्ज केला असेल त्या योजनेमध्ये जर तुमची निवड झाली असेल तर त्याची संपूर्ण माहिती इथे तुम्हाला या पी मध्ये भेटून जाईल आता ही झाली एकोणतीस डिसेंबरची पी डी एफ आणि यामध्ये अठरा डिसेंबरची पण पी डी एफ आहे यामध्ये पण संपूर्ण शेतकऱ्यांचे नाव इथे दिलेले आहे तर अशा प्रकारे अगदी सोप्या पद्धतीने तुम्ही इथे चेक करू शकता तसेच तुम्ही तुमच्या लॉग मध्ये पण चेक करू शकता त्यासाठी तुम्हाला इथे युजर आयडी यावर क्लिक करून इथे तुम्हाला तुमचा युजर आय डी पासवर्ड एंटर करायचा दिलेला कॅप्चर कोड एंटर करून तुम्हाला इथे लॉग इनवर क्लिक करायचं आहे तर इथे तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे तुमचं लौ, अकाउंट लॉग इन झाल्यानंतर इथे तुम्ही पाहू शकता माय अप्लायड कॉम्पोनंट यावर क्लिक केलं तर तुमचं जे काही स्टेटस असेल तुम्ही ज्या पण साठी अप्लाय केला असेल अर्ज केला असेल त्याचा संपूर्ण स्टेटस तुम्हाला इथे भेटून जाईल इथे तुम्ही पाहू शकता ऍप्लिकेशन स्टेटस अप्रूव्ह झालंय काय झालंय त्याची संपूर्ण माहिती तुम्हाला इथे भेटून जाईल जर अप्रूव्ह झाला असेल तर लगेच तुम्हाला जे काही डॉक्युमेंट असतील ते आपलं डॉक्युमेंट यावर क्लिक करून इथे तुम्हाला तुमच्या ज्या योजनेअंतर्गत निवड झाली ते डॉक्युमेंट तुम्हाला इथे अपलोड करायचं आहे तर अशा प्रकारे तुम्ही या योजनेअंतर्गतचा लाभ इथे मिळू शकता तर मित्रांनो ही महत्वपूर्ण माहिती आपल्या शेतकरी मानवांना माहीत असणे खूपच आवश्यक आहे हे नवीन लिस्ट नुकतीच प्रसिद्ध होऊन एक ते दोन दिवस झालेले तुमचं जर नावाला असाल तर लगेच पुढची प्रोसेस कंप्लीट करण्यास सुरुवात करा तसेच ही महत्वपूर्ण माहिती आपल्या शेतकरी बांधवांना नक्की शेअर करा जेणेकरून त्यांना पण या योजनेअंतर्गत फायदा होईल चला तर मित्रांनो तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर नक्की आपल्या व्हिडिओला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका जेणेकरून तुम्हाला अशीच महत्वपूर्ण माहिती भेटत राहील चला तर पुन्हा भेटूया अशाच एक नवीन व्हिडिओसोबत जय हिंद जय महाराष्ट्र